ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्रीकृष्णांचे सांख्य विवेचन भाग 16. ओव्या आहेत 177 ते 179 आणि गीतेचा श्लोक आहे 30वा. मागच्या श्लोकात भगवंतांनी आत्मस्वरूपाकडे कोण कशा दृष्टीने पाहतो व त्याला जाणून घेणे कसे कठीण आहे ते सांगितले. आता या सर्व आत्मानात्म विवेचनाचा निष्कर्ष या श्लोकात सांगत आहेत. श्लोक 30वा. देहि नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. अर्जुना, सर्वांच्या देहामध्ये असलेला हा आत्मा सर्व काळ अवध्य आहे, म्हणून कोणत्याही प्राण्याबद्दल शोक करण्यास तू योग्य नाहीस.
जे सर्वत्र सर्व ही देही, जयाकरिता ही घातू नाही, ते विश्वात्मक तू पाही चैतन्य एक.
जे सर्वत्र व सर्व देहात आहे व करू लागले तरी ज्याचा घात होत नाही ते विश्वव्यापी एक चैतन्य तू लक्षात घे.
याचे निजी स्वभावे हे होत जात आघवे, तरी सांग काय शोचावे येथ तुवा.
हे सर्व जग स्वभावतः उत्पन्न होत आहे व नाश पावत आहे, तर सांग येथे तुला शोक करण्यासारखे काय आहे?
एरवी तरी पार्था तुझ का नेनो हे मने चित्ता, परी किडाळ हे शोचिता बहुती परी.
हे अर्जुना, विचार करून पाहिले तर तुझ्या चित्ताला हे का पटू नये हे मला समजत नाही, पण याचा शोक करणे पुष्कळ प्रकाराने वाईट आहे. आत्मानात्म विचार सांगितल्यावर आपल्या या सर्व विवेचनाचा सारांश भगवंत या श्लोकात सांगत आहेत. सर्व देहामध्ये असणारा आत्मा हा सर्व काळ अवध्य आहे, तेव्हा कोणत्याही प्राण्याच्या मृत्यूबद्दल शोक करण्याचं तुला कारण नाही. अर्जुनाला स्वजनांचा आपल्या हातून मृत्यू होईल व त्याचे पाप आपल्या माथी येईल या विचाराने अस्वस्थ वाटत होते व तो युद्धातून माघारी फिरू इच्छित होता. जेव्हा त्याने शस्त्र टाकून आपला न लढण्याचा निश्चय श्रीकृष्णांना बोलून दाखवला तेव्हा श्रीकृष्णाने बोलण्यास सुरुवात केली. अर्जुन स्वतःला ज्ञानी समजत होता, पण त्याचे ज्ञान किती तोकडे आहे ते भगवंतांनी दाखवून दिले. या सृष्टीमध्ये जे दोन चेतन व अचेतन असे भाग दिसतात त्यातील चेतन तत्व हे अविनाशी आहे व अचेतन आहे ते सर्व विनाशी आहे. याचे ज्ञान ज्याला होते त्याला ज्ञानी म्हणतात. ते एकच चैतन्य सर्वांच्या देहात आहे आणि सर्व व्यापी आहे.
ज्ञानदेवानी 177व्या ओवीत आत्म्याच्या अमरत्वाचा सिद्धांत सांगितला. उत्पन्न होणे व नाश पावणे हा जगाचा स्वभावच आहे व तो प्रत्येकाच्या अनुभवाचा आहे. भीष्मद्रोणादिक आज जरी युद्धात मृत्यू पावले नाहीत तरी कालांतराने ते मृत्युमुखी पडणारच आहेत. तेव्हा एखाद्याच्या मृत्यूबद्दल शोक करणे किती अज्ञानीपणाचे आहे. आत्मा अमर असल्यामुळे कोणत्याही प्राणीमात्राच्या मृत्यूसाठी शोक करणे अनुचित आहे, असा आपल्या सर्व विवेचनाचा सारांश भगवंतांनी सांगितलेला आहे. आत्मा अमर असून देहविनाशी आहे ही गोष्ट ठीक आहे. प्रत्येक प्राणी मात्र आज ना उद्या मृत्युमुखी पडणारच आहे. पण म्हणून कोणीही कुणालाही ठार मारावे का? आणि तसं झालं तर या जगात धर्मनीती काही शिल्लकच राहणार नाही. हा प्रश्न तसाच शिल्लक राहतो. या शंकेला भगवंताने पुढच्या श्लोकात उत्तर दिलेले आहे. तो भाग आपण नंतर पाहू. तत्पूर्वी सांख्य विवेचनाचा सारांश पाहायचा आहे.